नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा हळदीचे उत्पादन 80% घटण्याची शक्यता असल्यामुळे यंदा हळदीला मिळणार सोन्याचा भाव. काय आहेत कारणे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील 85% क्षेत्रावरील हळदीची काढणी आटोपली असून मार्च अखेरपर्यंत काढणी ही पूर्ण होणार. पण गेल्या वर्षी हळद लागवडीच्या वेळी जून महिन्यापासूनच जोरदार पावसाला सुरुवात झाली. यामुळे काही अंशी हळद लागवड ही पुढे गेलेली आहे. ते हळदीचे शेंगा भरण्याच्या अवस्थेत म्हणजेच कंदवाढीच्या काळात परतीच्या पावसाने जोरदार हजेरी लावली असल्यामुळे शेतात पाणी साचून राहिले. तसेच हळदीवर यामुळे करपा आणि कंदकुज रोगाचा प्रादुर्भाव झालेला असल्यामुळे हळदीच्या उत्पादनामध्ये यंदा मोठी घट होताना दिसत आहे. तसेच यंदा दरवर्षीप्रमाणे सरकारकडे हळदीचा स्टॉक हा पुरेसा नाही. तसेच यंदा जास्त पावसामुळे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या भागातील हळदीला पावसामुळे जबरदस्त फटका बसला. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारातून हळदीला वाढती मागणी असल्यामुळे यंदा हळदीला सोन्याचा भाव मिळणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, यंदा हळद विकण्याची घाई करू नका, कारण दरवर्षीच शेतकऱ्यांचा माल बाजारात आला की मालाचे भाव हे घसरतात आणि नंतर 2 ते 3 महिन्यांनी पुन्हा जबरदस्त वाढतात. यंदा हळदीचे उत्पादन कमी असल्यामुळे हळदीला विक्रमी भाव राहील असा अंदाज मोठ्या प्रमाणात आता व्यक्त होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.